तर राजन साळवींच्या पक्षप्रवेशासंदर्भात रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या घरी बैठक झाली. मंत्री उदय सामंत, किरण सामंत यांची देखील शिंदेंसोबत बैठक झाली आहे. बैठकीला राजन साळवी देखील उपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. शिंदेंच्या नेतृत्वात काम करण्याचा साळवींचा निर्णय असल्याचं उदय सामंत म्हणाले.
राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत असं आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
राजनजी साळवी माजी आमदार त्यांच्या संदर्भातली आजची बैठक होती. या बैठकीला मी होतो, त्याच्यानंतर राजापूर लांजा साखर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत होते आणि स्वतः राजन साळवी साहेब होते. आणि माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय राजन साळवींनी घेतलेला आहे. उद्या तीन वाजता टेंभी नाक्याला त्यांचा प्रवेश आहे आणि याचबाबत आमची सगळ्यांची एकत्र चर्चा झाली. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांघिक म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या राजन साळवी साहेब शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेत आहेत.
शॉर्ट मध्ये फक्त नॅशनल आहे.
तसं काय नाही, पूर्वी पण महाराष्ट्र होते, आज पण आहे आणि उद्या पण आहे.
Sir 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 sir.
राजन साळवी
साव त्यांना मिळणार काय त्यांना आता?
त्यांना योग्य तो मान सन्मान मिळेल.
काय मिळणार काय?
नाही, ती चर्चा झाली.
एक पंधरा जवळपास अर्धा चर्चा झाली.
ही या बाबतीत कोणतीही चर्चा नव्हती. हे फक्त उद्याचा पक्षप्रवेश कसा असेल, पक्षप्रवेश कसा असेल याबाबत चर्चा.
Sir camera look, sir camera look. सर मोठा शक्तीप्रदर्शन होईल उद्या.
हो.
तर राजन साळवींचा पक्षप्रवेश हा जल्लोषात साजरा केला जाईल असं देखील वक्तव्य यावेळी किरण सामंत यांनी केलंय. तर या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे, काय अधिक माहिती या संदर्भात?
अंकिता, ऑपरेशन टायगर जे आहे ते सक्सेसफुल होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे, कारण की आज दुपारी तीन वाजता ठाणे येथील टेंभी नाका या ठिकाणी राजन साळवी यांचा मोठा पक्षप्रवेश जो आहे तो होणार आहे. मोठं शक्त शक्ती प्रदर्शन जे आहे ते देखील होणार आहे. काल रात्री ठाण्यामध्ये अनेक खलबतं जी आहेत ती घडली होती. काल किरण सामंत, उदय सामंत आणि राजन साळवी हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीसाठी त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचले होते आणि त्या ठिकाणी सुमारे दीड ते पावणे दोन तास यांच्यामध्ये चर्चा जी आहे ती सगळी झालेली आहे आणि या चर्चेनंतर सर्व प्रतिक्रिया ज्या सर्व नेत्यांनी दिल्या त्या आपण सर्वांनी आता पाहिल्याच आहेत. मात्र आता ऑपरेशन टायगर हे सक्सेस होताना दिसत आहे, यशस्वी होताना दिसत आहे आणि उदय सामंत यांनी अशी माहिती देखील दिली होती की दहा ते बारा माजी आमदार हे लवकरच Eknath Shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करणार आहेत आणि पहिला आमदार जो आहे महाविकास आघाडीचा असेल किंवा Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतला असेल तो गळाला लागलेला आहे. राजन साळवी आज दुपारी तीन वाजता पक्षप्रवेश. मात्र विरोधकांच्या सर्व ज्या टीका आपण पाहिल्यात की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना जायचं होतं, त्यांना स्थान नाही मिळालं, पण मात्र राजन साळवी हे शिवसैनिक होते आणि खरे शिवसेनेच्या माघारी जे आहेत Eknath Shinde यांच्या सोबत यांची नवीन साथ घेऊन महायुतीमध्ये आणि शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि कोकणातील शिवसेनेची ताकद आणि महायुतीची ताकद जी आहे बळकट करताना येणाऱ्या आगामी काळामध्ये आणि निवडणुकीच्या काळामध्ये दिसून येणार आहेत. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच उदय सामंत यांचं जे ऑपरेशन टायगरची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती त्यातला आता पहिला जो व्यक्ती आहे राजन साळवी ते आता गळाला लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मात्र राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशावेळी शिवसेनेचे कोणते मोठे नेते या ठिकाणी उपस्थित असतील?
अर्थातच शिवसेनेचे सर्व बडे नेते आहेत त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे ठाण्यामध्ये येण्यासाठी. दुपारी जे आहे Eknath Shinde यांच्यासमवेत त्यांची एक भेट होणार आहे, एक चर्चासत्र त्यांच्यामध्ये होणार आहे आणि त्यानंतर राजन साळवी यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा तो देखील होणार आहे. मात्र एकीकडे दुसरं चित्र बघायला गेलं तर शिवसेना Uddhav Thackeray गटाचे Uddhav Thackeray यांचे सुपुत्र असलेले आदित्य ठाकरे हे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. महाविकास आघाडीतील सर्व दिल्लीतील इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांना आहेत ते देखील भेटणार आहेत आणि कुठेतरी अशी देखील चर्चा होती मागच्या आठवड्यामध्ये की अनेक खासदार Uddhav Thackeray यांचे Eknath Shinde यांच्या संपर्कात आहेत. त्यानंतर जे आहेत आदित्य ठाकरे पहिल्यांदाच या सर्व खासदारांना देखील आज दिल्लीमध्ये दीड वाजता भेटणार आहेत. त्यामुळे या चर्चेमध्ये देखील काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण कुठेतरी Eknath Shinde असतील किंवा उदय सामंत असतील यांनी जो दावा केला होता की अनेक आमदार खासदार आमच्या संपर्कात आहेत, याच्यात कुठेतरी आता तथ्य आहे असं दिसू लागलेलं आहे. आणि सोबतच आदित्य ठाकरे हे आज दुपारी Sharad Pawar यांची देखील भेट घेण्याची शक्यता आहे, कारण की माहिती आहे आपल्याला काल उदय सामंत आणि खासदार नरेश म्हस्के यांनी जे आहे Sharad Pawar यांची भेट घेतली होती आणि परवाच्या दिवशी Sharad Pawar यांच्या हस्ते जो आहे Eknath Shinde यांचा सन्मान सोहळा जो आहे तो देखील दिल्लीमध्ये पार पडला होता, पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडला होता. आणि त्यानंतर आदित्य ठाकरे आणि Sharad Pawar यांच्या भेटीमध्ये या ऑपरेशन टायगर बद्दल देखील काही चर्चा होते का, आदित्य ठाकरे यांची काही इंडिया आघाडीतील नेत्यांसोबत किंवा त्यांच्या खासदारांसोबत राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आणि सोबतच ऑपरेशन टायगरमध्ये अजून कोण कोण आहेत अशी लोक जे आपला पक्ष सोडून Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये जायला इच्छुक आहेत किंवा पसंती ठेवतात याबद्दल देखील आदित्य ठाकरे आढावा घेण्याची शक्यता आहे असं सूत्रांकडून कळत आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशासोबतच राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.